नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांचे. सध्या आपण बघू शकतात, वसई विरारमध्ये असा पण व्यक्ती मौजूद आहे जे लोकांची सेवा करण्यासाठी तत्पर असतात. असा व्यक्ती म्हणजे सुशील तार्फे. पेशाने ते डॉक्टर आहे, पण लोकांची सेवा करणं हे त्यांचा आवड आहे. त्यांना काही दिवसा अगोदर भारतरत्न पुरस्कारने सन्मानित करण्यात आला आणि त्यांचं काम आणि कार्यशैली बघून त्याला सन्मानित करण्यात आला. त्यांनी पेशाने ते एक शेतकरी सुद्धा आहे. ते अनेक वर्षापासून त्यांनी शेती केली, अभ्यास केला आणि नंतर MBBS होऊन डॉक्टर बनले आणि डॉक्टर बनता बनता त्यांनी त्याचबरोबर स्वतः सोशल वर्कमध्ये पण ॲक्टिव्हिटी ठेवली. ही ॲक्टिव्हिटी एवढी अतिशय चांगल्यापणाने केली, त्यांनी प्रसार नाही केला, फक्त लोकांची सेवा केली त्याच्यामुळे आणि आज त्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. तसाच व्यक्ती म्हणजे सुशील तार्फे, जो आपल्या वसई विरारमध्ये उपलब्ध आहे आणि त्यांचा पारस हॉस्पिटल नावाने या हॉस्पिटल ते चालवत आहे. पहा ते नेमकं आपल्याशी बोलताना काय म्हणाले.
आहे, आलेल्या पेशंटला सेवा द्यायचं आहे, हेल्थच्या रिलेटेड सेवा कितपत चांगली देता येते, तो कितपत हेल्प करता येते, या दृष्टिकोनातून मी करत राहतो. तर त्याच्यामुळं ते कुठेतरी लोकांना माहीत पडलं की सर 24 आवर सेवा देऊन त्यांना चांगली सेवा देतात, इकॉनॉमिक आहे, त्यामुळे ते माझं नाव कोणीतरी सुचवलेलं आहे. त्याच्यामुळं मग फोन आल्यामुळं तो भारत सन्मान म्हणून गौरव पुरस्कार करण्यात आलेला आहे.
किती वर्षापासून आपण डॉक्टर क्षेत्रात कामगिरी करत आहे?
सध्या 2007पासून काम करतो इकडे.
वसई.
तर वसई विरारमध्ये 2012पासून काम करतोय.
त्या
खेडेगावातून, जांब या गावामधून आलेलो आहे. तर वडील शेती करत होते. त्याच्यानंतर माझा MBBSला नंबर लागल्यानंतर कराडला माझं एज्युकेशन झालं. कराडनंतर प्राथमिक आरोग्य केंद्र केनवड येथे 3-4 वर्ष सेवा दिली. त्याच्यानंतर रुरल हॉस्पिटल वणी, नंतर सिव्हिल हॉस्पिटल हिंगोली इथे कार्यरत माझे गव्हर्नमेंट कार्यरत काळ होऊन गेलेला आहे. तर त्याच्यानंतर 2012च्या नंतर मी इथे शिफ्ट झालो आहे विरारमध्ये.
विरार आल्यानंतर आपण पहिला टेक्नॉलॉजीमध्ये स्पॉट कुठे घेतला?
तो संजीवनीमध्ये ऑनररी म्हणून जॉईन होतो. नंतर इथे रेंटवर साने साहेबांच्या इकडे रेंटवर पटरीच्या तिथे चालू केलेलं. नंतर मग जितूभाई शहा सरांनी आम्हाला जागा देऊन तिथे रेंटनं चालू केले. नंतर हे जितू भारत मकवाना साहेबांनी ही जागा देऊन आम्हाला इथं 2005 वर्ष झाले चालू आहे.
आज पारस हॉस्पिटल
हे 2012पासून चालू करतो.
2012.
2012.
काय वाटतं, कशा प्रकारे आपण जे लोकसेवा, जे लहान मुलांना तुम्ही एज्युकेशन देतात, सोशल वर्क करतात, ती कधीपासून आपल्याला आवड आली?
हे सुरुवातीपासूनच आवड आहे. सिन्स बाहेर पडले तेव्हापासूनच आहे, म्हणजे एज्युकेशनच्या काळामधून पण आहे. कारण जेव्हा पुण्याला शिकत होतो तेव्हा एक जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये 82 केसेस आम्ही हर्नियाच्या करायच्या होत्या, ती पूर्ण मॅनेजमेंट आमच्याकडे होती. तेव्हा पण ते आमचं पुनजगी सरांनी आयुक्ताकडून सत्कार झालेला होता की 82 केसेस 6 आवर एक जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही ठेवलेलं होतं. आणि जे ते हिंगोली सिव्हिल सरकारी याच्यामध्ये ते म्हणजे सेवा देण्याचं काम चालूच होतं.
आता हे सर्व सोशल वर्क करताना आपल्याला कसं वाटतं?
छान आनंद वाटतो काय सोशल वर्क करता वेळेस. दोन्ही पण होते, एक समाजसेवा पण होईल आणि माझं आता इथून आहे की पुढं ओल्ड एजसाठी काहीतरी करायचं. अबोव 60 असतील, ज्यांना कोणी बघत नाही आहे किंवा त्यांच्यासाठी काय करता येईल, कॅम्प घेऊन त्यांचं फ्री ऑफ चेकअप, त्यांना रुटीन कसं चेकअप करता येईल, हे मी ते कॅम्प त्यांच्यासाठी मी पुढे चालून एक एम आहे त्यांच्यासाठी करायचं. त्यावेळेस ते कोणी लक्ष देणारं नसतं. अबोव 60 घरात पैसा जरी असेल तर त्यांची साईन असल्याशिवाय बँकेतून पैसा निघत नाही आहे. हा इथून त्यांना ते प्रॉब्लेम चालू होतात. तर त्यामुळे तिथून त्यांचे कॅम्प लावणे, त्यांना ते चेकअप करणे, त्यांचे ब्लड टेस्ट काय जे तपासण्या असतील ते योग्य रीतीमध्ये करून देणे.
असं पण आहे मदत.
मदत करतोय त्यांना, त्यांना पण मदत करतोय.
असे किती केसेसला आपण हँडल केलं?
भरपूर केले. कोविडपासून जे चालूच आहे की म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट जावं, पैसे नसतील तरी थोडेफार मेडिसिन, अनास्थेसिया वगैरे जे देऊन त्यांचे चार्जेस ट्रीटमेंट वगैरे करायची. पैशासाठी कोणाला रिफ्यूज नाही करायची.